पुण्यातील Porsche car hit and run प्रकरण ताजे असताना मुंबईच्या वरळी परिसरात देखील हिट अँड रन प्रकरणाची एक घटना घडलेली आहे. मी आता उभा आहे जुहू परिसरातील व्हॉइस बार तडप बार या ठिकाणी. आपण पाहू शकतो या ठिकाणी रात्री 11 वाजून 8 मिनिटांनी जे आहे ते चार तरुण या ठिकाणी आले होते. या चौघांनी या ठिकाणी तब्बल 18,000 रुपयाची दारू पिल्यानंतर या ठिकाणाहून ते आपल्या मर्सिडीज कारने पुन्हा बाहेर गेले होते आणि त्यानंतर आज पहाटेच्या सुमारास मुंबईच्या वरळी परिसरामध्ये जो आहे तो अपघात झाला होता. मात्र अपघातामध्ये BMW car असल्याचे या ठिकाणी समजते आणि प्रत्यक्षात या ठिकाणी जेव्हा ते तरुण या ठिकाणी आले होते या ठिकाणी मात्र ते मर्सिडीज कारने आले होते आणि अपघात जो झालेला आहे तो अपघात BMW कारने झालेला आहे. आणि या ठिकाणी मुंबई पोलिसांना जे आहे ते बार मालकाकडून जे काही सगळ्या गोष्टी असतात त्या सांगण्यात देखील आलेल्या आहेत. बारमध्ये जेव्हा हे तरुण आले होते तेव्हा या ठिकाणी बार मालकाकडून किंवा या ठिकाणी असणाऱ्या मॅनेजरकडून या सर्व तरुणांचे I card किंवा इतर काही ज्या गोष्टी असतात त्याची पाहणी देखील करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात जेव्हा हे तरुण रात्री 1 वाजून 20 मिनिटांनी या ठिकाणाहून बाहेर गेले त्यानंतरच पहाटेच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. या प्रकरणी सध्या आरोपीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि आता पुढील तपास जो आहे तो वरळी पोलिसांकडून सुरू करण्यात आला आहे. Camera person Mahendra Sami, Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.